दरम्यान संपामुळे लोकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. बसेस नसल्यामुळे लोकांची गर्दी रिक्षाची वाट पाहण्यासाठी जाते. पाहूया.
संप पुकारल्यानंतर आपण बघतो की Kurla स्टेशनच्या बाहेर जे Kurla बस स्थानक आहे तिथे भली मोठी रांग जी आहे ती लागलेली आहे. खरं तर ह्या बस स्टँडच्या बाहेर जे आहे ते बसेससाठी अनेक प्रवासी जे आहेत ते वाट पाहत असतात, मात्र आज कोणतीही बस आली नाही, त्यामुळे भली मोठी जी रांग आहे ती पाहायला मिळते. आणि हे जे लोक आहेत ते सीटर रिक्षांच्या मदतीने जे आहे ते आपल्याला जिथे जायचं आहे तिथे जात आहेत. माझ्यासोबत काही प्रवासी आहेत, त्यांना विचारूयात, तुम्हाला माहीत होतं आज बसचा संप आहे?
आम्हाला अजिबात माहीत नव्हतं. मी आज सकाळी बहिणीकडे निघालो आहोत, माझ्या छोट्या मुलाला 6 वर्षाच्या घेऊन चाललेलो आहे, पण आम्हाला याच्याबद्दलची काहीच कल्पना नाही. Kurla स्टेशनच्या बाहेर आलो तो एवढी मोठी रांग, कळतच नाही कसली. मग कळलं की इथे की बसेसचा संप आहे करून. आम्हाला आधी काही डिक्लेअर करत नाही, कुठे सूचना नाहीत, काही नाही, काहीच नाही. ही पद्धत कुठली आहे?
कुठे निघालाय तुम्ही?
आम्ही निघालो कलिनाला. तर कलिनाला कसं आहे, ते तर शेअर ऑटो म्हणतात, शेअर ऑटोसाठी एवढी मोठी लाईन, पोलिसांचं संरक्षण आहे. पण आज रक्षाबंधन एक मराठी सण आहे, मराठी माणसांना तरी याबद्दल कळलं पाहिजे की बाबा आपण काय करतोय करून.
तुम्हाला माहित होतं की हे संप आहे?
नाही नाही, अजिबात नाही. इथे आल्यानंतर लाईन बघतोय मी. मला पण वाकवलं जायचं आहे आणि बस नाही, बसने निघाला होता.
तुम्ही बसने निघाला होता?
आता रिक्षा पण शेअर रिक्षा म्हणतात, तो कशी कशी फिरून नेऊन नेईल याचा भरोसा नाही.
त्यामुळे आपण बघतो की कशा प्रकारे प्रवाशांना त्रास सहन करावा लागतो, कारण प्रवासी जे आहेत ते बसची वाट पाहत होते, मात्र त्यांना नंतर इथे आल्यावर कळलं की बसचा संप आहे, त्यामुळे शेअर रिक्षाच्या मदतीने जे आहे ते आपला जो प्रवास आहे तो पुढचा करतायत. कॅमेरामॅन गजानन बाळापूरकर सोबत Vedant Neb, ABP MAJHA, Mumbai.